आज आपल्या सौभाग्यवती विजयमाला बालाजीराव टेकाळे यांनी देगलूरच्या लोकनियुक्त पहिल्या महिला नगराध्यक्ष म्हणून ठरले आहेत. काय भावना व्यक्त करता सर आपण, काय सांगाल?
आमच्या देगलूरच्या मायबाप जनतेने गेलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भरघोस मतांनी त्यांना निवडून दिले आणि त्या आम्ही निवडणूकच लढील होतो विकासाच्या मुद्द्यावर आणि आम्हाला विकास देगलूर शहराचा आता बसून आता विकासाबद्दल काय काय करता येईल आणि काय नियोजन करता येईल ह्याबद्दल आम्हाला आता आज तर पदग्रहण झालं आमचं, उद्यापासून कामकाज चालू होईल. उद्यापासून सर्व कर्मचारी, CO madam यांना घेऊन, अध्यक्ष मॅडमला घेऊन काय आता पुढचे नियोजन काय करायचं <clears throat> याच्यावर आम्ही आता ठरवू. देगलूरमध्ये भरपूर समस्या आहेत, जसे की आता आरोग्याची समस्या, जे कचरा बऱ्याच ठिकाणी तुंबून आहे, नाल्या तुंबून आहेत त्या बाबतीत, तसेच पाणीपुरवठाही कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे, त्यावर काय काय उपाययोजना करता येईल. बरेच ठिकाणी लाईटचे खंबे उभा टाकलेत पण त्याला लाईटच नाही अजून, लाईट दिवाबत्ती लावणे, पुन्हा देगलूर नगरपालिकेत आमच्या नागरिकांना आल्यानंतर इथं त्रास होऊ नये आणि त्यांचे कामं त्वरित जलद गतीने कसे होतील ह्यावर लक्ष देणे, या पद्धतीने आम्ही आता ह्यावर CO मॅडमशी चर्चा करून सगळ्या कर्मचाऱ्यांना सोबत विश्वासात घेऊन हे कामकाजाला चालू करणार आहोत.
देगलूर शहरामध्ये CCTV कॅमेरे जे आहेत ते बंद पडलेले आहेत, तर त्यासाठी आपले काय उपाययोजना असतील?
हो, मला याची माहिती परवाच मुंडे साहेबांनी दिली. देगलूर शहरात मागच्या काळात आम्ही CCTV बसविला होता, आज बरेच CCTV बंद पडलेत, बरेच म्हणजे बहुतांश बंद पडलेत आणि CCTV लावणं जरुरी आहे देगलूरच्या सुरक्षेच्या दृष्टीनं. तर त्याची पूर्ण आम्ही माहिती घेऊ, काय प्रॉब्लेम आहेत त्यांचे, का CCTV बंद पडलेत आणि त्याच्यावर जे मेंटेनन्स करणारे होते ते का मेंटेनन्स करत नाहीत, का त्यांचं करार संपलं मेंटेनन्सचं, ह्याच्यावर माहिती घेऊन मग त्यावर नवीन आम्हाला काय करता येईल. आणि देगलूर शहर अजून भरपूर प्रमाणात वाढले आहे, जे CCTV बसले ते कमी प्रमाणात आहे. वाढीव शहरात आणि सगळीकडे CCTV बसून त्याची कंट्रोलिंग पॉवर पोलीस स्टेशनला देऊन आणि त्याचे मेंटेनन्स नगरपालिकेकडे घेऊन आणि सर्व CCTV कसे चालू राहतील आणि अद्ययावत पुन्हा आता नवीन काही आली का टेक्नॉलॉजी ते पाहून त्या पद्धतीत आम्ही प्रस्ताव तयार करू आणि शासनाकडे पाठवू. नवीन प्रस्ताव तयार करून आणि देगलूर शहर सुरक्षित कसं होईल त्या पद्धतीने आम्ही नवीन CCTV बसवण्याचा प्रयत्न नाही, बसवतच करून ते.